B न्यूजमध्ये आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. अखेर Kolhapur सह राज्यातील 12 जिल्हा परिषदा आणि 125 पंचायत समितींच्या निवडणुकींची घोषणा झाली. त्यानुसार 5 फेब्रुवारीला मतदान आणि 7 फेब्रुवारीला मतमोजणी होईल. जिल्हा परिषद निवडणुकीसाठी आजपासून आचारसंहिता लागू झाली असून मिनी मंत्रालय अशी ओळख असलेल्या जिल्हा परिषद जिंकण्यासाठी पुन्हा एकदा राजकीय नेत्यांची धावपळ सुरू होणार आहे. राज्यातील 12 जिल्हा परिषदा आणि 125 पंचायत समित्यांच्या निवडणुकांची आज घोषणा झाली. 5 फेब्रुवारी रोजी मतदान होईल, तर 7 फेब्रुवारी रोजी मतमोजणी होणार आहे. राज्यातील जिल्हा परिषदांच्या एकूण 731 आणि पंचायत समित्यांच्या 1462 जागांसाठी ही निवडणूक होतीये. या सर्व जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्यांच्या क्षेत्रात आजपासूनच आचारसंहिता लागू झाल्याची घोषणा राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी मुंबईतील पत्रकार परिषदेत केली. Kolhapur, सांगली, सातारा, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, परभणी, धाराशिव आणि लातूर या 12 जिल्हा परिषदा आणि त्याअंतर्गत 125 पंचायत समित्यांसाठी ही निवडणूक होतीये. या निवडणुकीची अधिसूचना 16 जानेवारी रोजी प्रसिद्ध होईल. पण निवडणूक कार्यक्रम जाहीर झाल्यापासून म्हणजे आजपासूनच आचारसंहिता लागू झाली आहे. आगामी जिल्हा परिषद निवडणुकीत प्रत्येक मतदारानं 2 मतं द्यायची आहेत. एक मत जिल्हा परिषदेच्या उमेदवारासाठी आणि एक मत पंचायत समितीच्या निर्वाचक गणासाठी असेल. तसंच जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुकीसाठी ऑफलाईन पद्धतीनंच निवडणूक अर्ज स्वीकारले जातील. या निवडणुकीसाठी 1 जुलै 2025ची मतदार यादी गृहीत धरली जाईल. राज्यातील जिल्हा परिषदा व पंचायत समित्यांच्या निवडणुकांसाठी सुमारे 125 निवडणूक निर्णय अधिकारी आणि 125 सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात येईल. सुमारे 1,28,000 कर्मचाऱ्यांची व्यवस्था करण्यात आली असून आचारसंहितेची काटेकोर अंमलबजावणी केली जाईल.